आज आपण या व्हिडिओमध्ये भारतीय स्टेट बँकेच्या सर्व खातेदारांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे पाहण्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, भारतातील प्रमुख बँकांपैकी एक असलेल्या state bank of India म्हणजेच एस बी आय बँकेने आपल्या खातेधारकांसाठी एक महत्त्वाची सूचना प्रसिद्ध केली आहे. एस बी आय म्हणजेच स्टेट बँक ऑफ इंडियाने देशातील आपल्या सर्व खातेदारांना सावध व सतर्क केले आहे. देशभरात सध्या बँकिंग गैरव्यवहार आणि फसवणुकीच्या प्रकरणात मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. प्रत्येक वेळी नवनवीन योजना वापरून हे भामटे सायबर चोरटे सामान्य खातेदारांना लुबाडण्याचा प्रयत्न करीत आहेत. त्यामुळेच सायबर फसवणूक टाळण्यासाठी जवळपास सर्वच बँकांकडून वेळोवेळी आपल्या खातेदारांना अलर्ट केले जाते. मात्र त्याकडे काही खातेदार दुर्लक्ष करतात आणि यामुळे त्यांची मोठी फसवणूक देखील होऊ शकते आणि त्यानंतर पश्चाताप करण्याशिवाय काही पर्याय राहत नाही. सध्या इंटरनेट आणि स्मार्टफोनमुळे बँकेचे व्यवहार करणे खूपच सोपे झाले आहे. मात्र यामुळे ऑनलाईन घोटाळे आणि फसवणुकीचे प्रकार पण वाढले आहेत. अशा फसवणुकीपासून वाचण्यासाठी स्टेट बँक ऑफ इंडियाने आपल्या ग्राहकांना मोलाचा सल्ला दिला आहे. एस बी आय बँकेने म्हटले आहे की ग्राहक बँकेचे व्यवहार करताना गुगल सर्चचा वापर करतात किंवा इतर ब्राउझरचा वापर करून त्या ठिकाणी असलेल्या कस्टमर केअर क्रमांकावर फोन करतात. मात्र काही वेळा हा फोन नंबर चुकीचा किंवा फेक बनावट असू शकतो. अशा बनावट नंबरवर कॉल केला तर तुमचे बँक खाते देखील रिकामे होऊ शकते व तुम्ही फसवणुकीचे बळी पडू शकता. तुमची मोठी फसवणूक देखील होऊ शकते. त्यासोबतच बनावट I D द्वारे मेल पाठवून देखील ग्राहकांना हजारो लाखो रुपयांचा गंडा हे भामटे म्हणजे हॅकर घालत आहेत. कुणीही तुम्हाला तुमच्या डेबिट कार्ड म्हणजे A T M card, credit card, bank account नंबरची माहिती मागितली तर ती अजिबात देऊ नका असे एस बी आय बँकेने आपल्या सर्व खातेदारांना म्हटले आहे. आणि जर का आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आले तर केंद्रीय गृह मंत्रालयाचा हेल्पलाईन नंबर एक नऊ तीन शून्य वर कॉल करून तक्रार दाखल करू शकता.